नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. Pimpri Chinchwad शहरातील तळेगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली असून हवेत गोळीबार करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी केला आहे. वीस जूनला सायंकाळी Talegoan Dabhade पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली असून आम्ही थलेबाई आहोत, आमच्या नादाला कोणी लागायचं नाही असं म्हणत रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी Talegoan Dabhade पोलीस स्टेशन हद्दीत चार ठिकाणी गोळीबार केला. गोळीबार केल्यानंतर आरोपींनी नाशिक येथे पळ काढला होता. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गोळीबार करणाऱ्या आरोपींना नाशिकमध्ये जाऊन बेड्या ठोकल्या असून रोहन उर्फ चिक्या उत्तम शिंदे, नीरज उर्फ दाद्याबाबू पवार आणि आदित्य नितीन भोईनल्लू अशी रेकॉर्डवरील या गावगुंडांची नावं असून या तिन्ही आरोपींकडून पोलिसांनी सुरुवातीला तीन देशी कट्टे आणि आठ जिवंत काडतुसं जप्त केली होती. तर या तिन्ही आरोपींकडे केलेल्या तपासात पोलिसांना आणखी चार आरोपींकडून चार देशी कट्टे व सहा जिवंत काडतुसं जप्त केली आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.